हॉटेलमध्ये मॅनेजर असूनही लवकर पैसा कमवायच्या लालसेने तो मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांना टार्गेट करून सोनसाखळी चोरायचा. चोरीसाठी तो मोटारसायकलीवरून यायचा आणि चैन चोरून धूम स्टाईलने पळ काढायचा. डोंबिवली रामनगर पोलिसांनी या चोराला अटक करून बेड्या ठोकल्या. त्याच्याकडील दोन मोटारसायकल व चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परेश किशोर घावरी, वय वर्ष पस्तीस, राहणार पाच खोलीचाळ, कामगार वसाहत, शंकरराव चौक, गुजराती शाळेमागे, कल्याण पश्चिम असं असून त्याला डोंबिवली रामनगर पोलिसांनी अटक केली आहे. चोरीच्या गुन्ह्यातील त्याचा साथीदार फरार असून त्याचा शोध सुरू असल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. परेश याने तेवीस जून रोजी सकाळच्या सुमारास नव्वद फीट रोडवर एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरून पसार झाला होता. नऊ जुलै रोजी सकाळच्या सुमारास नव्वद फूट रोडवर एका महिलेच्या गळ्यातील चैन चोरली होती. तिसरी चोरी उल्हासनगरमध्ये केल्याचं परेश याने पोलिसांना कबुली दिली. डोंबिवली रामनगर पोलिसांनी तब्बल एकशे बहात्तर सीसीटीव्ही कॅमेरे फुटेज तपासून परेशला अटक केली. परेशने एकूण तीन गुन्हे केल्याचं कबूल केलं असून डोंबिवली पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीची वीस ग्रॅम सोन्याची चैन, नव्वद हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम सोन्याची चैन तसेच तीनही गुन्ह्यात वापरलेल्या एक लाख पंधरा हजार रुपये किमतीची मोटारसायकल, एक लाख सत्तर हजार रुपये किमतीची स्कूटर असा एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपये मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास डोंबिवली पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक आयुक्त डोंबिवली विभाग सुहास हेमाडे, डोंबिवली रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जवादवाड, सह पोलीस निरीक्षक बळवंत भराडे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोरखनाथ गाडेकर, पोलीस हवालदार सुनील गे, मंगेश शिर्के, प्रशांत सरनाईक, शिवाजी राठोड, नितीन सांगळे, निलेश पाटील, देविदास पोटे, राजेंद्र लणे, ज्ञानेश्वर शिंदे यांनी बजावली.
डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीतील नाईन्टी फीट रोड या ठिकाणी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या दोन महिलांच्या बाबतीत चेन स्नॅचिंगचा गुन्हा घडला होता आणि अ, कल्याण, अ, अंबरनाथ, बदलापूर या ठिकाणी सुद्धा चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडलेले आहेत. ते या गुन्ह्यांची लवकरात लवकर उकल करण्यासाठी माननीय पोलीस अ, आयुक्त श्री डुंबरे सर यांनी आम्हा सर्व अधिकारी अंमलदारांना आदेशित केलं होतं. त्याप्रमाणे डोंबिवली पोलीस ठाण्याकडून यामध्ये स्पेशल टीम नेमण्यात आली आणि त्या टीमने उपलब्ध जे काही सी सी टी व्ही कॅमेरे किंवा फुटेज पुरावे इतर त्याचा मागोवा घेत एक आरोपी परेश किशोर घावरी यास या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. अ, त्याच्याकडून एकूण तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. डोंबिवली अ, पोलीस ठाण्यातील दोन गुन्हे आणि मध्यवर्ती पोलीस ठाण्यातील उल्हासनगर येथील एक गुन्हा असं त्याने गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्हा करण्यासाठी तो वेगवेगळ्या अ, मोटरसायकल यूज करत होता आणि या तपासामध्ये आम्ही एकूण दोन मोटरसायकल, अ, दोन गुन्ह्यातील मुद्देमाल असा पाच लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल, पाच लाख पन- पंचावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहे आणि अधिक तपास करीत आहोत.